ओम शांती. तीस नोव्हेंबर दोन हजार नऊची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बापाचे आणि सर्वांचे लाडके बनण्यासाठी संतुष्ट मणी बनून सगळ्या परिस्थितींच्या प्रभावापासून मुक्त रहा. आज बाप दादा आपल्या संतुष्ट मणी मुलांना बघत आहेत. सगळ्यात मोठ्यात मोठी स्थिती आहे संतुष्टतेची. संतुष्टता सगळ्यांनाच आवडते. ज्याच्याजवळ सर्व प्राप्ती आहे तोच संतुष्ट राहू शकतो. प्राप्तींचा आधार आहे संतुष्टता. परमात्मा बापद्वारा सर्व शक्तिया, सर्व गुण, सर्व खजाने प्राप्त झालेल्या आत्मा नेहमी संतुष्ट राहतात. संतुष्ट आत्मांची स्थिती नेहमी प्रगतिशील असते. परिस्थिती संतुष्ट आत्म्याच्या वर प्रभाव टाकू शकत नाही. संतुष्टता आपल्याबरोबर अनेक गुणांना घेऊन येते. संतुष्ट आत्मा नेहमी सर्वांच्या आणि बाबांच्या जवळ आणि समान स्थितीमध्ये राहते. पण या स्थितीमध्ये राहण्यासाठी साक्षीदृष्टा अवस्था पाहिजे, त्रिकालदर्शी अवस्था पाहिजे. प्रत्येक कर्म त्रिकालदर्शी म्हणजेच तिन्ही काळांना पारखून मग कर्म करणारे. यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहेत, संबंध आणि संपत्ती. संबंधही अविनाशी आणि संपत्तीही अविनाशी, आणि हे प्राप्त होते अविनाशी बापाकडून. जेव्हा अविनाशी संपत्ती आणि संबंध प्राप्त होतो तेव्हा आत्मा नेहमी संतुष्ट आणि बापाची आणि सर्व आत्म्यांची अति लाडकी होऊन जाते. कोणतीही परिस्थिती आली तरी घाबरत नाही. अशा आत्म्यांना जाणीव होते की बेहदच्या पडद्यावर मिक्की माऊसचा खेळ चालत आहे.
खेळ पाहून मनोरंजन अनुभव करतात. बापदादा पाहत आहेत, निर्भय एकाग्र बुद्धी बनून विजयी आत्माएं कोणत्याही परिस्थितीमध्ये डगमग होत नाही. म्हणून बाबांची अशी शुभ आशा आहे की प्रत्येक मुलगा नेहमी विजयी बनून आपले विजयी स्वरूप दाखवले पाहिजे. बाबा म्हणतात, वरदानाचे फळ काढण्यासाठी वरदानाला नेहमी नेहमी स्मृतीमध्ये आणायला पाहिजे. हलचलच्या वेळी अचल राहण्याचा पुरुषार्थ तीव्र पुरुषार्थीच करू शकतात. साधारण पुरुषार्थी एव्हर रेडी बनण्यामध्ये वेळ लावेल. आणि बापदादांनी म्हटले आहे, सेकंडमध्ये बिंदी म्हणजेच पूर्णविराम. जर तीव्र पुरुषार्थी नसेल तर काय होईल? साधारण संकल्पाचा एक घंटा आणि फास्ट संकल्पाचा एक मिनिट दोन्ही सारखेच असतील. संतुष्ट आत्म्याच्या संकल्पामध्ये का, कसे ही भाषा स्वप्नातही येणार नाही, कारण अशा आत्म्यांना तीन बिंदी लक्षात राहतील, आत्मा, परमात्मा आणि ड्रामा. तीनही वेळेवर कार्यात लावता येतील, कारण अशा वेळी सर्व शक्तींचा खजाना आवश्यक आहे. आणि मास्टर सर्वशक्तिवान आहे, जो ज्या वेळेस ज्या शक्तीची गरज आहे ती शक्ती हजर व्हायला पाहिजे. सर्व खजान्यांची चाबी आहे तीन बिंदी, आप, बाप आणि ड्रामा. बाप दादा उशिरा येणाऱ्या मुलांना म्हणत आहेत, उशिरा आले तरी तीव्र पुरुषार्थाने पुढे जाऊ शकतात. ओम शांती.